आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Marathi Majha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर भुमिअभिलेख कार्यालयात भूमापन दिन साजरा, विविध योजनेची जनजागृती. दहा एप्रिल हा दिवस राष्ट्रीय भूमापन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. संग्रामपूर येथील भूमी अभिलेख कार्यालयात भूमापन दिनाच्या औचित्य साधून भूमी अभिलेख कार्यालयात बुधवार रोजी आधुनिक सेवा व विविध योजनांची माहिती कार्यालयात येणाऱ्या तालुक्यातील नागरिकांना माहिती देऊन राष्ट्रीय भूमापन दिनाच्या पूर्वसंध्येला औचित्य साधून विशेष शिबिरांचे आयोजन करण्यात आले असता जनजागृती शिबिर संपन्न झाले. तुम्ही Marathi Majha news पहिल्यांदाच पाहत असाल तर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी लगेचच Marathi Majha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. संग्रामपूर उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय यांच्या वतीने नऊ एप्रिल रोजी कार्यालयातील आधुनिक यंत्राचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. कार्यालयाच्या आवारात एक विशेष मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात येऊन या शिबिरात तालुक्यातील नागरिकांनी भूमी अभिलेख विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या एक फेरफार, एक मोजणी व्हर्जन दोन, नकाशाचे डिजिटायझेशन, चावडी प्रणाली, रोव्हर तंत्रज्ञानाद्वारे मोजणी अशा विविध आधुनिक सुविधा आणि योजनाबद्दल मार्गदर्शन करून माहिती दिली. तसेच भूमी अभिलेख विभागाने गेल्या काही वर्षात आपल्या सेवा डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून दिल्या आहेत. भूमीसंबंधित आधुनिक ज्यामुळे प्रक्रिया अधिक सुलभ, पारदर्शक आणि जलद झाली असून नागरिकांचा वेळ वाचून त्यांना तात्काळ कार्यालय अंतर्गत सुविधा तात्काळ उपलब्ध होत आहेत. त्यामुळे नागरिकांचा भविष्यात वेळ वाचेल. याबाबत विविध योजनांची माहिती देऊन राष्ट्रीय भूमापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपअधीक्षक रवींद्र सोनार, प्रमुख मापक सचिन अंबोरे, परिरक्षण भूमापक राजेश चोखट, दुर्बीण मापक योगेश चव्हाण, नितीन लहाने, भूमापक गोविंदा फेरन, जयदीप ताठे, शुभम मेश्राम, प्रमोद खंडागळे, अमित घोडेस्वार यांच्यासह आदी कर्मचारी व नागरिक या शिबिरात सहभागी झाले होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, buldhana.